बोगस खत विक्री करणाऱ्या खत कंपनी व विक्रेत्याविरोधात जिल्हा भरारी पथकाची कारवाई. अंदाजे 3 लाख रुपये रकमेचा बोगस खत साठा जप्त. तळोदा तालुक्यातील मौजे शिरवे येथे बोगस खत विक्री करणाऱ्या खाजगी इसम व खत कंपनी विरोधात तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी नंदुरबार जिल्हास्तरीय भरारी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तळोदा तालुक्यातील मौजे शिरवे येथे खाजगी इसम रायसिंग राऊत हे बोगस खते शेतकऱ्याला विक्री करीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जिल्हा भरारी पथकाने मौजे शिरवे गावात अचानक भेट दिली असता रायसिंग राऊत यांच्या घराजवळील गोदामामध्ये बोगस खताचे एकूण 150 गोण्या मिळून आल्या. सदर खताच्या गोण्याबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा खत परवाना व किरकोळ विक्री परवाना असल्याचे दिसून आले नाही. त्यानुसार खत कंपनी व खाजगी इसम यांच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू कायदा अधिनियम 1955 व खत नियंत्रण आदेश 1985 नुसार तळोदा तालुका पोलीस स्टेशन तळोदा येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कार्यवाही ही विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतनकुमार ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय भरारी पथक प्रमुख किशोर अडपे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार स्वप्नील सडके, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक निलिमा वसावे, कृषी अधिकारी गुण नियंत्रण तळोदा यांनी केली आहे. या कारवाईच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय भरारी पथक प्रमुख किशोर अडपे यांनी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना आवाहन केले आहे की परवानाधारक कृषी सेवा केंद्रातूनच खते खरेदी करावीत. बोगस खत विक्री करणाऱ्यांच्या आमिषाला बळी पडू नये. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.